नमस्कार, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे केल्याचे उंबर. तर कोकणाची स्पेशल अशी विशेष हा पदार्थ आहे केल्याचे उंबर. झटपट होणारी रेसिपी आहे आणि फक्त 2 ते 3 साहित्यामध्येच होते. तर इथे मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ आणि मी ह्याच्यामध्ये आता टाकणार आहे. बघा, मी वाडग्यामध्ये दोन वाट्या टाकलेला आहे आणि याच्यामध्ये आता मी जिरं टाकणार आहे. जिरं ह्यासाठी तर त्याचा एक स्मेल चांगला येतो आणि पोटासाठी चांगला असतं जिरा, त्याच्यामुळे मग मी जिरा टाकलेला आहे याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे केला. तर मी इथे एक केला घेतलेला आहे. आता हा मी पूर्ण स्मॅश करून ह्याच्यामध्ये घेणार आहे. तर मी केला ह्याच्यामध्ये टाकत आहे. आता आपल्याला पिठामध्ये स्मॅश करायचा आहे. तुम्ही सेपरेट पण स्मॅश करून नंतर मग पिठामध्ये टाकू शकता. मी पिठामध्येच डायरेक्ट स्मॅश करायला घेतलेला आहे. तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच वेगवेगळ्या गावाकडच्या रेसिपीज, गावाकडच्या पद्धती, गावाकडचं राहणीमान हे तुम्हाला मी या व्हिडिओद्वारे सांगत राहीन, दाखवत जाईन. तर आपल्या चॅनलवर असेच राहा आणि असंच सपोर्ट करा आपल्या चॅनलला. हे मी पूर्ण स्मॅश करून घेत आहे पिठामध्ये. आता मी इथे 2 वाट्या घेतल्या, त्याला एक केला टाकलेला आहे. तर त्या अंदाजानेच घ्या, कारण केली जर जास्त घेतली तर ते जरा आंबट होऊ शकतो. आपल्याला आंबट पण करून घ्यायचं नाही आहे. आता हे पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी याच्यामध्ये साखर टाकून हे पूर्ण मिक्स करून घेते आहे, कारण एक व्हिडिओ माझी ह्याच्यातली क्लिप उडाली. हे पूर्ण मी मिक्स करून घेते आहे. साखर याच्यामध्ये टाकलेली आहे, पण मला ती व्हिडिओ क्लिप आता भेटत नाही आहे, त्याच्यामुळे ती राहिली.
असो, तर हे पूर्ण मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता तुम्ही विचार करत असाल केळ्याचे उंबर कसे असतात, थोडासा एकदम पूर्ण मिक्स झालेला असतो पीठ. मी तितकासा मल्लाई नाही याच्यामध्ये पीठ, कारण उंबर मला कुरकुरीत बनवायचे आहेत. जेव्हा आपण केल्याचे उंबर बनवतो तेव्हा कसं होतं की ते उंबर मऊ मऊ बनतात, पण आम्हाला म्हणजे <laughs> माझ्या बहिणीला ते उंबर जरा कुरकुरीत हवे असतात, त्याच्यामुळे मला त्या पद्धतीने बनवावं लागतं, म्हणून हे करत असेल. आता तुम्ही बोलत असाल की प्रत्येक व्हिडिओमध्ये मी बहिणीचं बहिणीचं सांगते, कारण माझ्या हातून वेगवेगळ्या काही काही रेसिपीज किंवा अशा छोट्या मोठ्या ती ती खवय्ये आहे, त्याच्यामुळे तिला आवडतात वेगवेगळ्या रेसिपीज खायला आणि मग मला बनवायला आवडतात, त्याच्यामुळे मी हे बोलले. आता इथे चुलीवर घेतलेला आहे तवा, तव्यामध्ये तेल टाकून तापत ठेवलेला आहे आणि मी थोडासा पीठ टाकलेला आहे जेणेकरून तो तापला आहे की नाही तो चेक करायला. आता हा पूर्ण जेव्हा कडकडीत तापला जाईल आपला तवा आणि त्यातलं तेल, तेव्हा हे ठेवायचं आहे, म्हणजे उंबर याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि नेहमीप्रमाणे ही सुद्धा रेसिपी चुलीवरचीच आहे. मोस्ट ऑफ मी चुलीवरच जेवण बनवत जाईन आणि बनवते सुद्धा, पण कधी कधी कसं होतं की व्हिडिओज बनवायला वेळ भेटत नाही आणि रात्रीच्या टायमिंगला किंवा खूप घाईमध्ये जर जायचं असेल तर चूल नाही लवकर पेटवता येत, कारण चूल पेटवायची पुन्हा ती त्याला सारखं लाकडं हे वगैरे करून, कारण कसं जॉबला जाणं किंवा घरातली कामं करणं ही सगळ्या गोष्टी आल्याच, त्याच्यामुळे तेवढा वेळ मिळत नाही. म्हणून आम्ही मोस्ट ऑफ सकाळी नाही पेटवत, संध्याकाळीच जास्त पेटवतो. मम्मी पेटवते सकाळी, तिचं काय जेवण असतं ते सगळं सकाळी असतं त्याच्यावर. पण कधीतरी आम्ही गॅसवर, तुम्हाला व्हिडिओमध्ये कधी कधी गॅसवर भेटेल, तर गॅसवर असो नाहीतर कशावर असो त्या गोष्टी स्किप करा. मी फक्त तुम्हाला आपल्या गावाकडच्या काही गोष्टी आहेत त्यांचा ठेवा फक्त जपण्याचा प्रयत्न करत आहे, म्हणून तुम्हाला त्या व्हिडिओ मी शेअर करते. आणि इकडे आपला पकोडे टाकून झालेले आहेत, बोलता बोलता राहून गेलं असो. तर हे आपल्याला एक साईड पूर्ण भाजल्यानंतर पलटी करून घ्यायचं आहे.
हे बघा कसे सुटतायत. तर का सुटतायत, कारण तेल गरम तितका झालाय त्याच्यामुळे. आता हे मी असं झाल्यावर एक एक पलटी करून घेते. तर बोलण्याच्या ओघात खूप काही बोलून बोलून गेले आणि मेन जो <laughs> टॉपिक होता तोच राहिला. तर हे आपण असंच पलटी करून घ्यायचं आहे आणि एक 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 मी उंबर टाकून घेते आणि हे असंच पलटी करून घेते. एकदम मीडियम फ्लेमवर ठेवायचं आहे हा, कारण जर जास्त इस्तू असली ना की कसा होतो, त्या विस्तवामुळे आपला जो जेवण आहे तो करपला जातो. तर ते करायचं नाही. गॅसमध्ये कसं होतं की जर ह्या रेसिपीज तुम्ही गॅसवर करत असाल तर ते कमी जास्त करता येतं. आपल्याला चुलीला ऑप्शन आहे लाकडं खाली करायची. तर हे आपले झालेले आहेत उंबर. हे बघा, हे बघा उंबर झालेले आहेत, केल्याचे उंबर. तर आपली तयार आहे रेसिपी. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा, खूप छान लागतात.